नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता चौथी परिसर अभ्यास 1 यामधील प्रकरण 13 दिशा व नकाशा यामधील स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न अ आहे, ठिकाणाचे स्थान किंवा बाजू सांगताना आपण कशाचा वापर करतो? आणि याचं उत्तर आहे, कोणत्याही ठिकाणाचे स्थान किंवा बाजू सांगताना आपण दिशा व उपदिशा यांचा वापर करतो. आणि दुसरा प्रश्न आहे, यामधील नकाशात प्रमाण कशासाठी देतात? आणि याचं उत्तर लिहूया, नकाशातील अंतर व जमिनीवरील अंतर यांचा सहसंबंध स्पष्ट होण्यासाठी नकाशात प्रमाण देतात. अशा प्रकारे आपण दिशा व नकाशा या पाठाचा स्वाध्याय पाहिला. परत भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तुम्हाला कोणत्या विषयाचा स्वाध्याय हवा आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. एक लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.